राज्यातील काही भागात मागील 4 दिवसांपासून हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावतोय. पुढील 5 दिवसही राज्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, घाटमाथा आणि कोकणात काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. आज विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. गुरुवारी संपूर्ण विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. शुक्रवारी यवतमाळ वगळता विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. शनिवारी वाशिम आणि यवतमाळ जिल्हा वगळून सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, धाराशिव जिल्ह्यात पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी दक्षिण मराठवाड्यात पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. शनिवारी मराठवाड्यात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावरही पावसाचा जोर राहणार आहे. खानदेशातील तिन्ही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. शुक्रवारी पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.